चला बघूया विभा. विभा हे बायो इन्सेक्टिसाइड जैविक कीटकनाशक असून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून वनस्पतीच्या अर्कापासून तयार केलेले शक्तिशाली उत्पादन आहे. तर बघूया विभाचे कार्य. विभा पिकावरील रस शोषण करणाऱ्या किडीपासून संरक्षण करते. जसे मावा तुडतुडे फुलकिडे पांढरी माशी लाल कोळी.
एका लिटर पाण्याला दोन ते अडीच मिली आपलं पंधरा किती आहे?
विभा पिकावरील रोग प्रतिकार शक्तीमध्ये वाढ करून.
पंधरा लिटरचं पंप आहे तर याला आपण टाकणार आहे चाळीस मिली औषध हे वीस मिली हे वीस मिली तुम्हाला त्याला थोडं असं एका काडीनी चांगल्या पद्धतीने मिक्स करायचं.
चालेल.
कोणतं? काय नाव आपलं?
गणपत बापूराव खोजे.
बंद कर स्टॉप. पंप पंप बंद कर.
पंप इकडून बटाणे बाजार तुमच्या अंगावर यायचं
पंप स्टॉप कर. बटन बंद करा ते. हां बंद कर. गाव आपला?
सिद्धेश्वर पिंपळगाव.
तालुका?
घनसावंगी.
जिल्हा?
जालना.
थांब. आता आपलं हे औषध आहे कधीपासून वापरताय तुम्ही दोन वर्षापासून वापरता याच्यासोबत दुसरं काही टाकताय का?
हो दोन वर्षापासून वापरतोय आपण. हो. नाही नाही, बिलकुल काहीच नाही.
बरं बरं. अनुभव कसा आहे?
अनुभव नंबर एक.
काही मावा, थ्रिप्स, पांढरी माशी, लाल कोडी?
कोणचंच नाही, कोणचंच नाही हो कोणचंच नाही.
कोणताही रोग राहत नाही. पूर्ण क्लिअर राहत आहे वाढ वगैरे?
पूर्ण क्लिअर. वाढ तर लय भरपूर. भारी चांगली
चांगली वाढ होते माल वगैरे, पाता वगैरे?
लय भारी पुन्हा पाता पण मिळवलं नाही आहे हो.
पातगळ झाली नाही. किती फवारण्या घेतल्या होत्या मागच्या वर्षी?
फवारण्या घेतल्या होत्या सहा हो.
सहा फवारण्या घेतल्या होत्या. आता माल बी एकदम क्वालिटीवाला झाला. एकरी किती कापूस आलता आपल्याला?
एकरी दहा क्विंटल आलता असा हा दहा बारा, दहा बारा अशा हिशोबात आलता हो.
दहा क्विंटलच्या? दहा बारा क्विंटलच्या हिशोबाने आलता. बाकी मार्केटमधलं वापरण्यापेक्षा तुम्हाला याच्यामध्ये काय असं चांगलं वेगळं वाटलं का काही?
नाही नाही, लय भारी. मार्केटमध्ये आम्ही लय लय पैशाचे, लय किमतीचे औषधं मारले, पण ह्याच्यासारखे गुणच आला नाही आम्हाला दोन वर्षापासून आपण ह्या कंपनीला सोडलं पण नाही हा.
नाही आलं. नाही डायरेक्ट तुम्ही फोन लावून ऑर्डर करता बरं बरं बाकी शेतकऱ्याला पण काय सांगू शकता?
हेच फोन औषध माग बाकीचे शेतकरी आमचा पलाट पाहूनच हे औषध मागावं लागले.
तुमच्या गावातले
हा, गावातले प्रत्येक वेळेस तेच औषध मागा मार लागले हेच.
मारायला लागले आता आता तुमच्या गावामध्ये
भरपूर शेतकरी ना आता.
भरपूर शेतकरी. सुरुवात तुम्ही एका पाहुण्याने पाठवलं होतं तुमच्याकडं
हो. हा, पाहुण्याने आपल्याला मुलाखत दिली, हो हे औषध मारून पहा, आपल्याला रिझल्ट आला, आपण हे औषधच वापरायला सुरू केले
शंभर टक्के तुम्हाला गॅरंटेड रिझल्ट देऊ आणि तुमच्या प्लॉट पर्यंत येऊन सर्व्हिस देऊ तुम्हाला.
चालतं चालतं
तुमचा एकदम व्हिडिओ जबरदस्त काढलेला आहे.
बरोबर.
चालतं, घेऊ मग नंतर भेट घेऊ अजून आपली हं?
हो हो चालेल चालेल.